ग्रामीण भागातील विकास हा भाजप पक्षाच्या माध्यमातून होत आहे, त्यामुळे विकास हवा असेल तर भाजप सत्तेत हवा असं मत कुर्ली गावातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
आम्ही या कुर्ली गावामध्ये, मी तर जुना कुर्ली भाजप पक्ष मी स्वतः स्थापन केलेला व्यक्ती आहे, विनोद रामचंद्र दळवी, आलं लक्षात काय. आणि यापासून भाजप पक्षाने या कुर्ली गावामध्ये बहुत कामांचा बऱ्याच कुठेही कुठचाही कोणालाही प्रॉब्लेम आला असेल तरीही भाजप पक्षानेच इथली कामं, रस्ते म्हणा, पायवाटा म्हणा, कुठचाही आमचा इथे नवीन एक शेतकऱ्यांसाठी मोठं पुलाचं काम, हे सर्व बरीच कामं मंदिराचं कामामध्ये सहकार्य जेवढं कुठच्याही पक्षाने केलं नाही एवढं भाजप पक्षानेच केलेलं आहे. पंचायत समिती और जिल्हा परिषद हे दोन्ही आमचे उमेदवार हे सिद्धेश रावराणे उर्फ बंटी आणि रिद्धी सुतार यांना दोन्ही आमच्या उमेदवारांना भाजप पक्षाचे असून या दोन्ही यांना भरघोस मताने आम्ही कुर्ली गावामधून तर 100% जाहीर करतो की आम्ही पूर्णतः प्रयत्न करणारच आणि यांना 100% जिंकण्याची पात्रता घेऊनच जाणार.